Vardha शहरालगतच असलेल्या Vardha ते पुलगाव रोडवर मनाला शांती देणारं विश्वशांतीधाम कृष्णगिरी महाराज यांचं मंदिर आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून या मंदिरातून वार्षिक भागवत सप्ताह साजरा करण्यात येतो आणि या वर्षी देखील भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहात भागवत वाचक राष्ट्रीय व्यसनमुक्ती सम्राट खोडे महाराज यांचं सातही दिवस भागवत मार्गदर्शन आणि व्यसनमुक्तीपर कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू होते. त्याचबरोबर सातव्या दिवशी महादिंडीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहूया.
आज आहे आपण Vardha ते पुलगाव रोडवर कृष्णगिरी धाम, जे एक मोठं सुप्रसिद्ध कृष्णगिरी महाराजांचं एक देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून 7 दिवसाचा सप्ताह राबवला जात आहे. गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी भक्ती सत्संग व्यसनमुक्ती सम्राट खोडे महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. आज त्याची सांगता आहे, सप्ताह समाप्ती आहे. त्यामध्ये आज दिंडी सोहळा इथून तर सालोडपर्यंत जाणार आहे. त्या दिंडी सोहळ्याचे काही दृश्य मी माझ्या बाजूच्या व्हिज्युअलमध्ये दाखवत आहे. नेमकं कृष्णगिरी महाराजांच्या या धामचं रहस्य काय आहे आपण जाणून घेऊया महेशभाऊ गुल्हाने यांच्याकडनं.
जय कृष्णगिरी, जय बाबा.
महेशभाऊ,
या धामचं रहस्य असं आहे की इथे खूप भक्तीने आणि भावाने लोक तुम्ही पाहतच आहे. सकाळपासून 7 वाजेपासून लोक सगळे आले आहे पालखीसाठी. आता ही पालखी कृष्णगिरी महाराजांची धोत्रा गावामध्ये जाणार आहे. धोत्रा गावामध्ये पूर्ण गावामध्ये पूर्ण फिरून आणि धोत्रा गावामध्ये एक विशेषता आहे की ज्या वर्षीपासून कृष्णगिरी महाराजांची पालखी त्या गावात चालली, सकाळपासून ते गाव एकदम स्वच्छ आणि एवढं सुंदर रांगोळी, प्रत्येक घरी रांगोळी, प्रत्येक घरी महाराजांची पूजा, पालखीची पूजा आणि तिथे लोक पण वर्गणी करून सगळेजण तिथे थोड्या थोड्या दूरवर महाप्रसाद, लंगर असं प्रत्येक याच्यात चालू आहे तिथे. आणि हा सगळा सोहळा एकदम सुंदरपणे दरवर्षी आयोजन केले जाते आणि दरवर्षी या आयोजनाचं महाराजांच्या कृपेने पूर्ण व्यवस्थितपणे हा कार्यक्रम पूर्ण पार पडतो.
महत्वाची गोष्ट या धाममध्ये जे आपण आईबाबांचं मंदिर बनवलेलं आहे त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर माणूस कितीही थकलेला असो या म्हणजे त्याच्या डोक्यावर कितीही मोठं टेन्शन असो, पण त्या आईबाबाच्या मंदिरात गेल्यावर त्यांना एक वेगळी अनुभूती होते. याबद्दल काय सांगाल?
अनेक लोक आईबाबाच्या समाधीवर जातात. अनेक लोक आईबाबाच्या समाधीवर जाऊन तिथे मला एकच प्रश्न, ते एकच आल्यानंतर एकच हसून एक उत्तर देतात की भाऊ आम्ही तिथे गेलो आणि एवढं शांतता आणि एवढं सुंदर तिथे आम्हाला वाटलं की जसं आमच्या आईवडिलांजवळ आम्ही बसलेलो आहे, असं सगळेजण ते तिथे गेल्यानंतर मला सगळेजण येऊन भेटतात आणि त्या पद्धतीने ते सांगतात की आधी आम्हाला असं वाटतं की आमच्या आईबाबाजवळ बसलो आहे. म्हणजे ते आईबाबा आता फक्त एक गुल्हाने परिवाराचे न होता सगळे जो काही भक्त तिथे जातो त्यांचे आईबाबा झाले आहे ते.
नेमकी ही जी संकल्पना, मंदिराची संकल्पना, गोरक्षणाची संकल्पना, अन्न भंडाराची संकल्पना, ही संकल्पना कुणाची होती?
ही आमच्या आईची विमलाई आणि शंकरबाबा यांची ही संकल्पना होती की कृष्णगिरी धाम इथे निर्माण व्हायला पाहिजे आणि महाराजाच्या जो पण येईल त्याला एक आशीर्वाद महाराजाचा मिळाला पाहिजे, ही त्यांची संकल्पना होती.
नक्कीच कृष्णगिरी धाम हे आता खूप मोठं एक देवस्थान झालेलं आहे. या Vardha मुंबई जो हायवे आहे यावर येणारी प्रत्येक गाडी या ठिकाणी थांबते आहे, दर्शन घेते आहे. त्याला जलपानाची व्यवस्था या ठिकाणी निशुल्क आहे. तर आपला काही वेळ या ठिकाणी थांबून पुढचा आपला प्रवास केला जाते. अशा प्रकारचं एक मनरम्य आणि मनाला शांती लाभणारं एक कृष्णगिरी धाम या मुंबई हायवेवर या ठिकाणी आहे. आपण पुढेही बघूया की या ठिकाणी अन्नाचा जो भंडारा होणार आहे, अनेक लोक, लाखो लोक या ठिकाणी येणार आहेत. तर पुढेही बघत राहूया कृष्णगिरी धाम याचं रहस्य. Nilesh Kunjarkar, star Maharashtra news, Dhotra, Krishnagiri Dham.